ग्रामपंचायत देणार अंत्यविधीसाठी सरपण, दफनविधीसाठी पेटी. अहिल्यानगरमधील या ग्रामपंचायतीचा कौतुकास्पद निर्णय. कुटुंबातील व्यक्तीच्या निधनामुळे दुःखात असलेल्या कुटुंबाला आधार देत त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी लागणारे सरपण अथवा दफनविधीसाठी लागणारे लाकडी पेटी मोफत देण्याचा निर्णय संगमनेर खुर्द ग्रामपंचायतीने घेतलाय. गावातील कोणीही व्यक्ती मृत्यू पावली तर तिच्या अंत्यसंस्कारासाठी सरपणाची गरज भासते. मुस्लिम अथवा ख्रिश्चन समाज मृत व्यक्तीचे दफन करतो, त्यासाठी लाकडी दफन पेटी लागते. गरीब कुटुंबांना यासाठी आर्थिक भार सोसावा लागतो. त्यांच्या दुःखात सहभागी होत त्यांना आर्थिक सहकार्य व्हावे या उद्देशाने ग्रामपंचायतीने आता अंत्यसंस्कारासाठी लागणारे सरपण अथवा दफन विधीसाठी लागणारी लाकडी पेटी मोफत देण्याचा निर्णय घेतलाय. ग्रामपंचायतीच्या वतीने वैकुंठ रथ देखील उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. दरम्यान वृक्षतोडीमुळे पर्यावरणाची मोठी हानी होते. ही बाब लक्षात घेऊन संगमनेर खुर्द ग्रामपंचायतीने भविष्यात अंत्यविधीसाठी लागणारे सरपण न वापरता त्याऐवजी शेणापासून बनवलेल्या गौऱ्यांचा वापर करण्याचा निर्णय घेतलाय. या गोवऱ्यांची उपलब्धता करण्यासाठी पांजरपोळ आणि इतर सेवाभावी संस्थांकडून त्यामुळे त्यांनाही दोन पैसे मिळतील. मित्रांनो, या ग्रामपंचायतीच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा.